तो यावेळी सरप्राईज सरप्राईज म्हणजे बघा, गावाला आल्यावर शॉपिंगच असते. इकडे पण बघा शॉपिंग चालू आहे. गावाला आल्यावरती एक गोष्ट जी जाणवते ती म्हणजे शांतता. आमचं गाव लकी आहे
सुटतात का समुद्रात बोट?
असं एक प्रेरणाने रीलमध्ये बोललेली आहे.
<laughs> रील.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत कोकणातील आपल्या गावाला म्हणजे मिठबावला. आणि तुम्ही बघू शकता सकाळचे वाजले दहा. कालच आम्ही आलो, त्याच्यामुळे आज जरा उशिराच उठलो कारण चांगलंच बॉडी पेन होत होतं आणि चांगलंच थकायला जायला. पप्पा तर झोपलेत अजून, पण आरामच करतात. पण आता ठीक आहे, आता प्रेरणाने सगळी प्रेरणाने आईने मिळून सगळं घर वगैरे लावायला घेतलेलं आहे ऑलरेडी. पण महत्त्वाचं म्हणजे काय, बाजारातून जाऊन आता शॉपिंग करणं म्हणजे ज्या बेसिक गोष्टी लागणार आहेत.
भाजी.
कारण आम्ही पण दोनच दिवस आहोत आणि त्यानंतर मग आम्ही परत एकदा फिरतीवरती निघणार आहोत. आणि आम्ही चाललो आहोत यावेळी प्रेरणा दोन येस ओके, आता आम्ही कोल्हापूरला येतोय.
कोल्हापूर.
ओके, सो जर तुम्ही कोल्हापूरमध्ये असाल तर आम्हाला भेटा तिकडे कोल्हापूरमध्ये.
येस,
प्लॅन तर आहे दोन आपली पवित्र धार्मिक स्थळं त्यांना व्हिजिट करायचं. एक आहे म्हणजे महालक्ष्मी माता आणि दुसरा एक कणेरी मठ. आणि त्याच्याशिवाय आमची रिअल इस्टेट रिलेटेड थोडी कामं आहेत, तर आम्ही ती कामं पण करणार आहोत. ओके, सो कोल्हापूर, त्यानंतर मग सावंतवाडी आणि त्यानंतर मग प्रेरणा सावंतवाडीवरूनच मुंबईला आणि मी मग मिठबावला येऊन मुंबईला.
मुंबईला.
ओके, कारण इकडे आचऱ्यामध्ये पण थोडी कामं आहेत. सो आमचा तर फिरतीचा दौरा आहे. ओके, पण आई पप्पा तर इथे असणार आहेत, तर त्याच्यामुळे कसं जे काय सामान लागणार आहे आता ते आता घ्यायला आम्ही बाजारात चाललो आहोत. पण त्याच्या आधी आपली फुलझाडं तुम्हाला दाखवतो. तो यावेळी सरप्राईज सरप्राईज म्हणजे बघा सदाफुली. ओके, सदाफुली एवढी फुलली आहे ना आणि एवढी पसरत चालली आहे ना प्रेरणा, सगळीकडे पसरतच चालली आहे ते.
हो, खूप.
ओके, आणि ही जी आपली जुनी झाडं आहेत ही पण चांगलीच आहेत. आता जरा उन्हाळा आहे तर त्याच्यामुळे बघा जरा जरा ती विरळ झालेली आहे, पण ती जसा पावसाळा पडला ना की एकदम दाट होऊन जाणार छानपैकी. आणि ती पण आता जरा पसरत पसरत चालली आहे. कुणालने आणि कृष्णाने बघा ना आता इथे लावून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे इकडे बघा आता झेंडू पण लावलेला आहे. आता गुढीपाडवा आहे उद्या. ओके, बाकी इकडे आपली सगळी झाडं आहेतच, त्याच्याबद्दल मी दाखवेनच तुम्हाला. ओके, तिकडे पण आहेत आपली झाडं. आणि बघा आता कंपाऊंड कसं साफ करून ठेवलंय कुणालने छानपैकी. हे बघा, हे आपलं माडाचं. ओके, तर ते पण एकदम क्लिअर कट. आणि तिकडे आपल्या आंब्याचं पण ते पण एकदम क्लिअर कट, साफसफाई करून रेडी आहे सगळं. आणि सगळे काढत नाही. आपलं मोठं घर आणि आपलं छोटं घर म्हणजे आपला mithbav होमस्टे, आपला प्रगत होमस्टे. हो, तिकडे पण बुकिंग्स आहेत आता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुट्टीच्या. आताच काही बुकिंग्स पण झाल्या. आणि बघा ही आपली झाडं छान वाटतात ना. सदाफुली बघा भरपूरच बहरली आहे. इकडे एक जास्वंद, हा इथे चाफा फुललेला.
चाफा फुलला होता.
चाफे तर आता बरेच आहेत आता बघा, चाफा फुललेला. आणि इकडे काल हे पण आलेलं ना प्रेरणा, हा बघा इकडे मोगरा.
मोगरा. मोगरा उन्हाळ्यातच येतो म्हणजे असं.
येस, आणि इकडे बघा छोटी छोटी गुलाबं आहेत. आता जरा इथे हे झाली आहे, लाजरी झाली आहे, तर लाजरी जरा काढली पाहिजे.
फुले गुलाब आहेत ती. हो, अबे इथे नाहीतर हे जास्वंद येत आहे गुलाबी रंगाचं कळी आहे.
ओके, हो हो हो, तर ती आता जरा हळूहळू आपण काढूया आज दुपारी. आणि गावाला आल्यावर कामं भरपूर असतात, कामच संपत नाही. सो इकडे मस्त छान गुलाब आपलं, इकडे तुळस आली आहे, इकडे आपलं चिकू आहे आणि पेरू जरा सुकलाय ना, म्हणतात तो जिवंत आहे.
चिकू.
तर आता पावसाळ्यात बघूया कसं काय होतं. प्रेरणाचा कोरफड आणि कढीपत्ता पण आहे. <laughs> तर चला आता कार घेऊनच चालू आहे कारण दुपारची वेळ आहे. आणि नंतर आता जरा बुलेटवरती पण आज साफ करायचं आहे. पण बुलेटवरती आपण जाणार ते तुम्हाला माहिती आहे. कुठे जाणार?
किंवा समुद्रावर.
येस, ओके. आणि आपला प्रगत होमस्टे, ओके, मस्तपैकी. तर तिकडे पण वरती जाऊन जरा शूट करायचं आहे आम्हाला. ओके, पण ते करू लवकरच. आणि आता काहीच दिवस, आता एप्रिल मध्यान्ह आलेला आहे जवळपास.
हो.
आता मे आणि जूनमध्ये परत पावसाचं सुरू होईल आणि सगळं कसं मस्त छान हिरवागार होईल.
पाऊस.
इकडे पण छान साफ करून ठेवलं आहे कोणाला. एक तसं असतं, बरं असतं, कोणी असेल असं छान मेंटेन होतं बघा. तर हे जरा साफ करून घ्यायचं आहे मला. ओके, आणि हे एकदम चांगली एक लेवल करून घेणार आहे. ओके, म्हणजे उद्या जर समजा इथे खेळता वगैरे पण येईल छानपैकी. हा बरं ना, बॅडमिंटन वगैरे इथेच.
हो. हे तर काय मधुमालती येतच जातात.
हां, ती माझ्या आजीची आठवण आहे. ओके, सो आजीने लावलेली मधुमालती आहे.
हो, मधुमालती आहे ती.
तर आजी काय आमचा, म्हणजे आजीचा आशीर्वाद आहे तो असं समजा, तो काय जात नाही मधुमालती, ती किती पण वेळा ती कट केली ना. पण हे आम्ही आता क्लिअर करून घेऊ, म्हणजे इथे तुम्हाला खेळता वगैरे पण येईल छान.
येस.
तर चला निघूया बाजारात जरा.
येस.
गेट उघड तोपर्यंत मी गाडी घेऊन आलो आपली बुलेट. सो जर पनवेलला शिफ्ट झालो तर बुलेट गावाला ठेवू की पनवेलला घेऊन येऊ, कारण मग पनवेलवरून बरीच जवळपासची ठिकाणं आहेत तर तिथे एक्सप्लोर करता येतील. म्हणजे उरण म्हणा, पावना लेक म्हणा, अलिबाग म्हणा. बुलेटवरून जाण्याची आपलीच एक मजा आहे. काय म्हणतो, विचार करतोय मुंबईला घेऊन यायचा, पण अजून नक्की नाही केलं, कारण गावाला पण गरज पडते. ओके, पण मोस्टली तरी आता मी व्हेकल घेऊनच येतो, काय करू ते कळत नाही कधी कधी. नाहीतर इथे एखादी स्कूटी आणून ठेवेन सेकंड हँड, काय म्हणता, नाहीतर बुलेट मुंबईला. तर चला आता निघूया. हो हो, प्रेरणा बोलते चला चला. तो बाजारात पोहोचलोय आणि आता शॉपिंग सुरू झालेली आहे. बघा, गावाला आल्यावर शॉपिंगच असते. इकडे पण बघा शॉपिंग चालू आहे आणि इकडे पण लिस्ट आहे <laughs> आणि इकडे पण लिस्ट आहे. ओके, आणि तुम्ही आमच्या mithbav बाजारात तर आला असालच. ओके, तर mithbav बाजारामध्ये पण बघा आता मस्तपैकी बांधकाम चालू आहे. ओके, मला असं वाटतं इकडे प्रॉपर शेल्टर बांधलं जात आहे. सो जोरात काम चालू आहे बघा. इकडे काय काय करतायत मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे. <laughs> तुम्हीच मिठबावमधले असाल, तुम्हाला माहिती आहे तर मला कमेंट करून नक्की सांगा कशा प्रकारची डेव्हलपमेंट होते आहे ती. हो, any kind of development most welcome. बाजाराहून आपण निघालो ते डायरेक्ट जायला समुद्रावरती आणि ऑन the way लागले ते आपल्या एम टी डी सी, Maharashtra पर्यटन विकास मंडळ. आमचं काय एम टी डी सी अजून चालूच नाही होत आहे. आता समुद्र थोडा थोडा दिसायला लागलेला आहे डावीकडे. आता आपण आपल्या एम टी डी सीच्या मार्गे चाललोय ते गजवा देवीकडे. म्हटलं आलोय तशी जरा समुद्राचे दर्शन घेऊन टाकूया, कारण संध्याकाळी मे बी आचला जाण्याची शक्यता आहे. झाडं बिडं सगळी रस्त्यांवरती अतिक्रमण करतायत. <laughs> एम टी डी सी कधी चालवणार आहेत देवालाच माहिती. फिरायला वगैरे येतात आता गजबादेवीला. गजबादेवी खूप फेमस स्पॉट होतोय दिवसेंदिवस. बरेच जण मला फोटो काढून पण पाठवतात इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला की आम्ही गजबादेवीला येऊन गेलो म्हणून. जरा हा आमचा एम टी डी सीचा रस्ता आहे तो जरा वळणावळणाच आहे आणि ते काही जास्त गाड्या येत पण नाही. पण जर कधी तुम्ही लक्झरीने येताय ना तर तुम्ही याच रस्त्याने या, गावातल्या रस्त्याने जाऊ नका, कारण तुमची लक्झरी गावातल्या रस्त्याला अडकू शकते.
अडकू शकते.
ती ॲटलिस्ट ती मोठा रस्ता आहे ना, तर त्याच्यामुळे अडकणार नाही लक्झरी. फक्त एक तो छोटासा टर्न होता तो सांभाळून मारला की झाला. तर बघूया आज जर आपण संध्याकाळी नाहीच गेलो आचराला तर मग येऊ आपण समुद्रावरती किंवा कुडसामध्ये पण. इथे पण बऱ्याच डेव्हलपमेंट होतात. <laughs> गावाला आल्यावरती अपडेट कळते तशी. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या गजबा देवीजवळ आणि समुद्राचं थोडं थोडं दर्शन झालेलं आहे आणि आता पटकन होईल. एक लेफ्ट टर्न, आधी राईट, एक लेफ्ट टर्न आणि समोर दिसणार आहे ते आपलं गजबादेवी मातेचं मंदिर आणि आपला मिठबावचा समुद्र किनारा तो बघा. आणि आता आपण आलो होते हे बघा आपली मिठबावची जेट्टी आणि आपला मिठबावचा समुद्र किनारा.
सुटतात का बोटी.
येस, <laughs> असं एक प्रेरणाने रीलमध्ये बोललेली आहे.
रील. हा, येस.
ओके, सो आज नाही, काल गेलेले बोटीवाले, तर त्यावेळी मच्छी वगैरे मिळाली. मध्ये बांगडे काहीच मिळत नव्हतं, म्हणजे बांगडे वगैरे, तर काल बांगडे वगैरे मिळालेले. आता बघूया बुधवारी काय मिळतं. आज तर सोमवार आहे, उद्या मंगळवार गुढीपाडवा आहे, आता बुधवारी बघूया. आणि आज भरती आहे बघा, तुम्ही समोर बघू शकता. त्याच्यामुळे पाणी जरा तिकडे बघा चांगलंच भिडतं आहे किनाऱ्याला. आणि इकडे बघा मस्तपैकी जाळी टाकून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मासे लागतील दूरवर. आणि तिकडे आपला mithbav M T D C जे नाही चालू आहे, मी रिमाइंड करून देत राहणार. <laughs> होपचं लवकरच चालू होईल. आणि इकडे आपली आई गजबादेवी. सो गजबादेवीचा पण प्रोग्राम असतो मे महिन्यामध्ये. आणि आता छान बांधून घेतलं बघा, इकडे पत्रे वगैरे टाकले आहेत, मध्ये पत्रे उडालेले, कॉन्क्रिटीकरण पण केलेलं आहे. कारण इकडेच कसं सगळेजण जेवायला बसतात जेव्हा पूजा असते तेव्हा गजबादेवीची. I think अठरा किंवा एकोणीसला असेल, सतराला पण असेल, काय माहिती नाही, सतरा अठराला असेल. पूजा कधी आहे मे महिन्यात? सतरा. काका बसले तिकडे, तर त्यांनी सांगितलं अठराला पूजा, अठराला. सो अठरा मेला तुम्ही येऊ शकता गजबादेवीच्या पूजेला. आणि गजबादेवीचं पण रूप बदलणार आहे, म्हणजे प्रिमायसेसचं, तर ते कसं बदलणार आहे ते एकदा मी मेन्शन केलं, बघूया त्याच्याबद्दल. एकदा फायनल न्यूज आली की तुम्हाला सांगेन त्याच्यावर. आणि प्रेरणा, हा प्रेरणा फोटो काढून घे आणि व्हिडिओ. बाजारातून परत आलो आणि वरती आता प्रगत होमस्टेच्या दोन रूम बघायला आलेलो आहे. आणि छान हवा सुटली आहे ना एवढी, दाखवतो तुम्हाला, थांबा. सो बघा इकडे आजोबांनी आणि पप्पांनी आणि नाना काकांनी लावलेले माड आहेत सगळे छानपैकी, मस्त उंच झाले आहेत. आणि हवा तर भरपूर असते आपल्याकडे, कारण समुद्र जवळ आहे, एक शंभर मीटरवरतीच आपला समुद्र आहे, शंभर मीटर पण नाही म्हणता येणार. आणि मस्त समुद्रावरची गारगार हवा येत असते. आपलं कृष्णकुंज तिकडे mithbav आणि आपला प्रगत होमस्टे. रूम्स तर तुम्हाला माहितीच आहेत सगळ्या, ते पण म्हटलं तरी सुद्धा एकदा दाखवूया. आता एप्रिल मे महिना चालू आहे, सुट्टी पडली आहे मुलांना पंधरा जून पर्यंत, त्याच्यामुळे तुम्ही येणं होत असेल तर येऊ शकता. मस्तपैकी फॅन आहे, प्रशस्त बेड आहे आणि प्लस मॅट्रेसेस पण आहेत आपल्याकडे. तर एका रूमला आपण दोन मॅट्रेसेस देतो. ओके, हजार रुपये रेट आहे रूमचा आणि जर चार माणसं झोपली तर मग अडीचशे अडीचशे रुपये वाढतात, म्हणजे पंधराशे रुपयामध्ये ही रूम तुम्हाला अवेलेबल होते. ओके, आणि असं मस्तपैकी खिडकीतून छान हवा येत राहते. ओके, आणि इथे आपला मस्तपैकी वेस्टर्न स्टाईलचा वॉशरूम आहे आणि इथे मस्तपैकी हॉट वॉटर पण अवेलेबल आहे. ओके, असा बाकी सगळ्या गोष्टी आहेतच. आता मी पण इथेच येईन मस्तपैकी झोपायला. आणि सगळ्यात best thing about Pragat homestay is आपली गॅलरी. ओके, आणि त्या गॅलरीला पण छान फॅन लावून घेतलेले आहेत, म्हणजे तुम्हाला रात्री गप्पा मारत बसायचं आहे, लंच करायचं आहे, डिनर करायचं आहे, तर तुम्ही इथेच करू शकता. की कॉफी टेबल पण आहेत आणि त्याच्याशिवाय लंच टेबल पण आहे, तर ती खाली ठेवलेली आहे, तो त्याच्यावरती तुम्ही बसून. आणि आपली सेकंड रूम इक्वलंट रूम आहे सेम. ओके, इकडे सगळे मॅट्रेसेस ठेवलेले आहेत, चार मॅट्रेसेस. ओके, म्हणजे प्रत्येक रूमला दोन दोन. आणि इथे असा बेड आहे प्रशस्त, उशा ऑलरेडी आणून ठेवलेल्या आहेत, खुर्च्या आहेत. ओके, इथे कॉफी टेबल आहे. ओके, इथे पण आता हा पडदा असं कोचून ठेवला आहे कारण खूप हवा सुटली आहे त्याच्यामुळे. आणि इकडे हे कुठल्याचं घर, त्याच्याबद्दल आपण बोलूच. आणि त्याच्याशिवाय इथे पण सेम वॉशरूम, सगळ्या सुखसुविधा आहेत आणि गरम पाण्याची वगैरे आणि छानपैकी. आणि बाकी आता ही आमची छोटीशी लोकेवाडी. इकडे पम्यादादा, रविदादा, अविदादाचं घर, इकडे गोटल्या, कृणाल, महेश घर, तिकडे पक्या, बबडी, संतोष दादा, हेमंत दादा, अजून बरेच जण आहेत या घरामध्ये. ओके, ॲक्च्युली मोठी भरपूर कुटुंब राहतात ॲक्च्युली आमच्या या चार घरामध्ये, पण सध्या परिस्थिती एकशे फार कमी जण असतात. आणि गोटल्याने पण गोटल्याचं घर मातीचं होतं. ओके, आणि बरंचसं जी जरा मातीचं घर मेंटेन करणं तुम्हाला माहिती आहे थोडं डिफिकल्ट होत जातं. आणि कौलारू घर पण, कारण आमच्याकडे माकडांचा भरपूर त्रास आहे, कारण मागे सगळं जंगलच आहे. ओके, सो जंगलातून माकडं येत राहतात आणि स्पेशली आंब्याची झाडं वगैरे आहेत वरती, म्हणजे डोंगराच्या वरती आंब्याची सगळी कलमं आहेत. तर त्याच्यामुळे कसं तिकडे हाकललं की सगळी माकडं खाली येतात, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी डिफिकल्ट होतं. पण या आता गोटल्याचं घर आता रेडी झालं आहे. हा एक टू बी एच के आहे. ओके, प्रॉपर म्हणजे दोन बेडरूम आहेत, एक किचन आहे, एक हॉल आहे. सो छान आहे. तर त्याच्यावरती आता पत्रे वगैरे टाकायचे आहेत. तर नंतर मी तुम्हाला इन डिटेलमध्ये दाखवेनच हे घर, की तुम्ही पण अशा प्रकारे बांधू शकता. ही पण एक चांगली आयडिया आहे. जर तुम्हाला स्लॅबचं घर बांधायचं नसेल तर, तर तुम्ही हाईट वाढवू शकता आणि तुम्ही पत्रे टाकू शकता आणि नंतर मग खाली पीओपी करून घेऊ शकता. तर ते मी तुम्हाला एक सांगेन. ओके, पीओपी केल्यानंतर कसं घरामध्ये थंडावा पण राहतो आणि स्लॅबचा खर्च कमी होतो मेन तर. आणि असं स्लोप असला ना तर कसं पाणी फटाफट वाहून पण जातं. Okay, so this is a good concept. गाडी आपली तिकडे मस्तपैकी मी त्याला कव्हर करून घेतला. आता माझी गाडी आहे म्हणून, तर बाकीच्या वेळी तुम्ही पण तुमची गाडी पार्क करू शकता. असं काहीसं वातावरण आहे बघा. मे महिना असला तरी बऱ्यापैकी झाडं आहेत, हिरवळ आहे. पावसाळ्यात तर कसं होतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळे हिरवंगार होतं. ओके, आता जरा आम्ही आमचं जो परडा आहे ते पण चांगलं साफ करून घेतलं आहे, thanks to Kunal. हे पण आणि तिकडे आंब्याचं पण. बाकी सगळं नीट आहे. आता आई पप्पा असतील इथे. ओके, सो आमचा तर जसं तुम्हाला बोललो प्लॅन आहे कोल्हापूरला जायचा. ओके, आणि तिथून मग सावंतवाडी. मेजरली सगळं रिअल इस्टेट रिलेटेडच शूट आणि काम आहेत. ओके, सो बघूया. हा बघा काय छान हवा सुटली, एकदम मस्त वाटतंय, भारीच एकदम. गावाला आल्यावरती एक गोष्ट जी जाणवते ती म्हणजे शांतता. आणि आमचं गाव लकी आहे <laughs> म्हणा, thanks to माय पूर्वज. ओके, कारण ते आणि इकडे आमचं गाव वसवलं आणि इकडे समुद्राच्या जवळ, म्हणजे हार्डली शंभर मीटरवरती, म्हणजे एकदम पाहिजे तेव्हा समुद्रावरती पण जाता येतं. आणि छानपैकी असं माड वगैरे पण आहेत, आंब्याची झाडं आहेत. ओके, आणि एक टिपिकल कोकणी एरिया आहे. ओके, सगळं छानच आहे तसं. ओके, आयडियली म्हणजे मी इथे आरामात सेटल होऊ शकतो जर मी समाधानी राहिलो तर. पण मला असं वाटतं की यस, माणसाने ॲम्बिशियस पण असलं पाहिजे आणि माणसाने सतत ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे आणि त्याचे जे पोटेन्शियल्स तर त्याला आपण जागलं पाहिजे. मी प्रयत्न करत राहतो नेहमी आपलं बेस्ट देण्याचा. ओके, सो बट जगामध्ये कधी मला असं वाटलं की आता बस झालं, की आता कुठेतरी थांबूया आणि मस्तपैकी रिलॅक्स करूया, तर इथे येऊन मी कधीही चिल रिलॅक्स <laughs> मारू शकतो. कमीत कमी पैशांमध्ये मस्त इथे आरामात राहता येईल. ओके, काहीच हरकत नाही. वरचा आपला होमस्टे चालू राहील आणि इकडे बरीचशी जागा आहे आपल्याकडे. इथे आपलं थोडीफार शेती म्हणा, भाजीपाला म्हणा, हे सगळं करून आपलं मस्त आरामचं रिटायरमेंट आयुष्य मी जगू शकतो. आणि जर तुम्हाला हे सगळं अनुभवायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतो आपला प्रगत होमस्टेचा, तुम्ही या इथे बुक करा. एप्रिल मे मध्ये पण छान वाटतं. ओके, भारीचं वातावरण. ओके, आणि समुद्र पण जवळच आहे, तुम्ही पण एन्जॉय करू शकता. बाकी भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. ओके, कारण आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो, कारण जेवणाची पण वेळ झालेली आहे. आणि कोणाकोणाला गोठल्याच्या घराचा व्हिडिओ हवा आहे, ओके, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा इन डिटेलमध्ये. ओके, की कसं काय वगैरे गोठल्याचं घर आतून कसं आहे, टू बी एच के जसं मी तुम्हाला बोललो. ओके, हजार स्क्वेअर फीटचं घर आहे ऑलमोस्ट. आणि त्याने तो स्लॅब नाही टाकत आहे, तो पत्रेत टाकतोय. तर तुम्हाला डिटेलमध्ये त्याच्याबद्दल हवं असेल को गोठल्याच्या कोकणच्या घराची टूर, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.